बघा, तुम्ही गणपती फायनल केलेला आहे आपला, तर बिल बनवतो आम्ही लोक गणपतीचा. आम्ही लोक आता बघा वेळे ब्रदर्समध्ये आलेलो आहे गणपती बुक करायला. तर आता आपण ह्याच्यात जाऊया आणि गणपती बघूया आपल्याला कोणता गणपती आवडतोय आणि आज बुक करूया आपण गणपती. श्रावणचा पहिला सोमवार. आणि
कमळावर उभा.
यांचं बघा अजून समोर पण एक शॉप आहे वेळे ब्रदर्सचे, समोरासमोर शॉप आहे. ते आपलं बघा लालबागचं जे मोठं शॉप आहे ना, वर्कशॉप गणपतीचा, त्याच्या आतमध्ये वेळे ब्रदर्स, त्याच्यामध्ये आपण मूर्ती बुक करतो आता. हे बघू शकता तुम्ही, बघा काय मस्त वाटतं गणपती, एकदम डिझाईन वगैरे पण भारी आहे, बॅकग्राऊंड मस्त आहे त्याची हत्तीची 2 फुटामध्ये पण बघा. चला आतमध्ये जाऊया आपण आता. ते वरती पण बघा किती मस्त मस्त गणपती आहेत.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.
तो उजवाला उभी आहे बघा समोर. तुला कोणती मूर्ती आवडली का आपल्यासाठी? कोणती बुक करूया?
आपल्यासाठी.
शंकर, कोणती कोणती आवडली तुला? ऑप्शन सांग आपण, मग लोकांना आपण विचारूया यातली आपली मूर्ती कोणती आहे. ही एक मूर्ती आवडली. ही मूर्ती बघा ना, किती मस्त वाटते. इथे पण गणपती वगैरे बघतो आम्ही लोक. इथे मातीचेच आहेत सर्व 90% तरी. इकडे बघा गणपती बघा.
दैवत आमुचा विनायका तू, हे गजानन, हे गजानन,
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन. हे गजानन, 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 हे गजानन.
कमाळ बघा ना कसं बनवलं एकदम प्रॉपर कागदापासून. हे बघा, इकडे गणसंकुलमध्ये ते वेळे ब्रदर्स करून गणपतीचा कारखाना आहे, त्याच्यामध्ये ना आपण गणपती बुक केलेला आहे. बघा, आता आमच्याकडे पावती गणपती दाखव, पावती खोलून. आम्ही इथं गणपती बुक केलेला आहे वेळे ब्रदर्समध्ये. आता तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन सांगा आम्हाला की आम्ही कोणता गणपती बुक केलेला आहे, किंवा कमेंट करून सांगा की आमच्या गणपतीचा कलर वगैरे कोणता आहे. त्याच्यावर आम्ही तुम्हाला सांगू की आमचा गणपती तोच आहे का. आम्हाला कमेंट करून सांगा की आमचा गणपती कोणता आहे. बोल.
आणि तुम्हालाही इकडचा गणपती कुठला आवडला असेल तर तुम्ही इथे येऊन बुक करू शकता.